हाय हॅलो नमस्कार, मी शीतल, माझ्या you tube फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. सर्वांना शुभ सकाळ. सव्वा नऊ वाजलेले आहे. चला, हे घड्याळ ना पंधरा मिनटं पुढं आहे, नऊ वाजलेले आहेत. मी मुद्दामच लावत असते पंधरा मिनटं पुढं, कारण की त्या घड्याळाकडे बघत बघत माझी कामं पण आवरतात. असं वाटते की वेळ झाला का वेळ झाला काय, म्हणून ते घड्याळाकडे जरा बघितले ना कामं पण पटापटा आवरतात. असो, मुलंही आता उठतील आणि एका हाळीतच मुलं उठतात. काल खूप वेळ झाला झोपायला, त्यामुळे मी त्यांना आता उठवलेलं नाही, कारण की त्यांचीही कामं होती, माझी you tube ची कामं होती, त्यामुळे जरा वेळ झाला आहे झोपायला, त्यामुळे मी पण उठवलेलं नाही त्यांना. ते एक हाळी मारली ना उठतात, तर मग ती लवकर उठली की मग माझी सगळी कामं तिथल्या तिथं राहतात. माझी कामं झाली की नाही मी त्यांना उठवत असते. आणि सकाळी इतकं छान ऊन पडलेलं बघा, परत आणि आभाळ आले आणि रिमझिम रिमझिम पाऊस चालूच आहे. मी नाश्त्याला शिरा केलेला, मिस्टर गेले सात वाजता कामाला. चला माझी कामं चालू करते. पहिला भांडी लावून घेते, पहिला चहा ठेवते. आज करणार आहे मी भाजी, padhvalchi bhaji. परत ऊन पडले, असंच आता चालू राहणार. ऊन पाऊस व्हायला लागलं. varnyachi amti करणार आहे मी आणि खूप छान वरण आहे, ताजाच आहे, शेतकऱ्याकडं घेतलेला आहे, पन्नासला अर्धा किलोच घेतलेला आहे. खरं एकही किडका त्यात निघलेला नाही. गेल्या वेळेला खूप किडका निघलेला होता. छान आहे वरण, मस्त आहे. भाज्या काय अजून स्वस्त झालेल्या नाहीत, खूप महाग आहेत भाज्या पण. चला मी कुकरलाच लावणार आहे, स्वच्छ धुवून घेते. भात आमच्या सगळीच कमी केलेली आहेत. मी भात, मला तर पहिला भात लागतोय, मी सुद्धा कमी केलेला आहे भात, सर्वांनीच भात कमी केलेला आहे, त्यामुळं एक दोनच वाटे घेतलेला आहे. मला बाकी काही नसलं तर चालते, पण मला भात पहिला लागतोय, तर तरी पण मी कमी केला आहे भात. भाता तांदळामध्ये मीठ घालायचं. वरण्यामध्ये शिजताना पण मी मीठ घालत असते, कडधान्यामध्ये शिजताना मी मीठ घालतच असते, मऊ होत्यात आणि आमटीला पण खूप छान चव येते.
चार शिट्ट्या करून घेते. हे बघा, पडवळ मी चिरून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि असे बारीक फोडे केलेले आहेत. फोडणीसाठी बघा इथं मी कांदा घेतलेला आहे, तर लसूण आणि कोथिंबीर आहे ते चेचून घेतलेलं आहे. पडवळ करण्याची पद्धत प्रत्येकाची वेगवेगळी असू शकते. मी पहिला पडवळ भाजून घेते, तर चांगलं भाजून घेते. आता जरासं डाग पडले पाहिजे, लय करपू द्यायचं नाही, जरासं डाग पडले पाहिजे. यावर जरासं तेल घालायचं. आता जरासं तेल घालून भाजून घ्यायचं. जसं आपण दोडका करतो ना तसंच करायचं. दोडका पण पहिला मी भाजूनच घेत असते. त्यातलं पाणी सोकलं की नाही, आपण धुवून घातलेलं असते ना पडवळ भाजायला, मग त्यावर जरासं तेल घालायचं. सगळं पाणी सोकलं की नाही तेल घालायचं, छानपैकी भाजून घ्यायचं. लय करपवायचं नाही, फक्त जरासं असं डाग लागला पाहिजे. भाजलेला आहे, काढून घेते आता. असं एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. यात आता दोन चमचे तेल घालायचं, जिरं मोहरीची फोडणी द्यायची. मोहरी तडतडली की जिरं घालायचं, लगेच कांदा घालायचा. हे झाडाचा कढीपत्ता आहे, एक काडी बास होते म्हणून आणलेला आहे. कांदा आता गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचा. देशी कढीपत्ता आहे, खूप छान वास यायला लागला. ही लसूण आणि कोथिंबीर चेचलेली घालायची, चांगलं भाजून घ्यायचं. गॅस बारीक करायचा. यामध्ये सगळी मसाले घालायचे. चटणी, घरची चटणी आहे, कांदा लसूण चटणी, हळद, हिंग, चवीपुरतं मीठ आणि आपला हा भाजीसाठी मी सगळ्या भाजीसाठी वापरत असते किचन किंग मसाला. मला खूप आवडतो मसाला हा किचन किंग मसाला. आता सगळे मसाले भाजून घ्यायचे चांगले, तेल सुटूसपर्यंत. मसाला चांगला भाजलेला आहे, त्यामध्ये आता घालायचं जे पडवळ आपण भाजलेलं आहे ते घालायचं.
चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता स्वच्छ धुवून घेतलेली आहे डाळ मुगाची, ती यात घालायची. आता सगळं मिक्स करून घ्यायचं. यात थोडंसं पाणी घालायचं. गॅस बारीक करायचा, झाकण लावायचा आणि बारीक गॅस करून शिजवून घ्यायचं. चला नाश्ता करून घेते, तुम्ही पण या नाश्ता करायला. हे बघा padhvalchi bhaji झालेली आहे आपली, हो शिजलेली आहे, झालेला आहे. गॅस बंद करूया आणि वरणाला आता फोडणी टाकते. varnyachi amti मी अनेकदा शेअर केलेली आहे, परत आणि दाखवते. गॅस चालू केलेला आहे, पातेलं ठेवलेलं आहे, पातेलं गरम झालेलं आहे. दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये कांदा आणि टॅमॅटो घालते. कांदा आणि टॅमॅटो चांगलं भाजून घ्यायचं. कांदा लवकर शिजावं म्हणून की नाही मीठ घालायचं, म्हणजे लवकर शिजलं जातं. चवीपुरतं मीठ घालायचं. तर चांगलं भाजू दे. कांदा चांगला भाजलेला आहे. लसूण आणि कोथिंबीर चेचलेली घालायची. लसूण आणि कोथिंबीर पण चांगलं भाजून घ्यायची. चटणी, कांदा लसूण चटणी, हळद, मीठ तर आपण पहिलाच घातलेला आहे. ते सगळं मसाला भाजून घ्यायचा चांगला. बघा मसाला चांगला भाजलेला आहे. त्यामध्ये आता हे वरणा घालायचं. आपल्याला पाहिजे तेवढं पाणी घालायचं, एक दोन चार वाट्या कूट घालायचं. चला आता याला चांगल्या खळाखळा उकळ्या आणून देऊया, कारण की शिजलेलंच असते, त्याला काही जास्त वेळ लागत नाही आता शिजायला. आणि वरणा शिजलेलाच असतोय. आता खळाखळा जरा उकळी आली की नाही गॅस बंद करायचा. चपात्या करून घेते.
Varnyachi amti झालेली आहे, इथं रबरबीत केलेली आहे. तर झालेली आहे padhvalchi bhaji. चपात्या पण झालेल्या आहेत. आकाशची पूजा पण झालेली आहे. चला ताईनो, आता इथंच व्हिडिओ एंड करते. हा जर व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया सर्वांना. बाय.